शिष्यवृत्ती परीक्षेचा जो निकाल आहे तो जाहीर झाला आणि याच्यामध्ये ठीक आहे, बऱ्यापैकी मुलांना चांगले मार्क्स मिळाले. आपली मुलं काही पात्र झाले, काही शिष्यवृत्तीधारक झाले. तरी देखील काही पालकांना असं वाटत होतं की सर माझा मुलगा, म्हणजे मला पालकांची फोन आले किंवा पालकांसोबत बोलणं झालं त्याचं सांगतो आहे. आपल्याकडे जे काही मुलं होती पाचवीचे आणि आठवीचे पण, त्यापैकी जास्तीत जास्त पाचवीचे स्कॉलरशिपला मुलं होते आपल्याकडं, आठवीचे पण होते पण कमी होते ते. तर ती त्या मुलांपैकी जवळपास सगळेच मुलं पास झालेत. ठीक आहे, स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये पास झालेली मुलं आहेत जास्तीत जास्त. आणि ठीक आहे, हां, तर आपल्याला जी काही मुलं पास झालीत त्या सर्व मुलांचं अभिनंदन, त्यांचं कॉंग्रॅच्युलेशन, त्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये दोन म्हणजे पात्रतेचे दोन एक मुद्दे असतात. काही मुलं पास होतात म्हणजेच पात्र होतात आणि काही मुलं शिष्यवृत्ती धारक होतात. आणि जे शिष्यवृत्ती धारक मुलं होतात त्या मुलांना, जे पाचवीचे मुलं असतात त्यांना वर्षाला पाच हजार रुपये भेटतात. आणि जे आठवीचे मुलं पास होऊन शिष्यवृत्तीसाठी पात्र होतात त्या मुलांना सात हजार पाचशे रुपये वर्षाला मिळतात. ठीक आहे, असा तो क्रायटेरिया आहे. आणि जे पास मुलं होतात म्हणजे पात्र होतात किंवा शिष्यवृत्ती धारक होतात, ते शिष्यवृत्ती धारक जे आहेत ते तीन ते चार टक्के मुलं होतात. ठीक आहे, आणि हे याच्यामध्ये पण एवढेच पाच टक्के मुलं म्हणजे त्यांना शिष्यवृत्ती भेटते. बाकीचे मुलं जास्तीत जास्तीत जास्त मुलं जी आहेत ती फक्त पास होतात.
आवाज येत नाही तिकडं.
म्हणजे ते पास होणं काही सोपं नाही आहे, ते पास होणंही सोपं नाही आहे. असे आपले सर्व मुलं झालेत तरी देखील काही पालकांना असं वाटत होतं की सर नाही, आता एक मुलगा आहे पुण्याचा, आपल्याकडं क्लासला होता रेग्युलर, काही जणांनी ऐकलं पण असेल की प्रशिक, तर तो पुणे जिल्ह्यामध्ये पहिला येण्याची शक्यता आहे त्याची. ठीक आहे, टू सिक्स्टी एट मार्क्स आहे त्याला आउट ऑफ थ्री हंड्रेड.
तर तीनशेपैकी ती दोनशे अडुसष्ट मार्क आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये तो पहिला येतो आहे. तरी देखील त्यांच्या मम्मीचं असं म्हणणं होतं, त्यांनी कॉल केला मला, त्यांच्या मम्मीनं कॉल केला, पप्पाने कॉल केला की नाही सर, तो त्याचा खूप अभ्यास होता, त्यानं ना स्टेटमध्ये यायला पाहिजे होता. ठीक आहे, तर स्टेटमध्ये आला असता तर त्यांनी म्हटलं असतं की नाही सर, त्याचा खूप अभ्यास होता, तो नॅशनलमध्ये, नेशनमध्ये किंवा राष्ट्रामध्ये म्हणजे देशामध्ये पहिला आला पाहिजे होता किंवा नंबर आला पाहिजे होता. देशामध्ये बी आला असता तर त्यांना वाटलं असतं की आणखी काय आशियामध्ये, पूर्ण वर्ल्डमध्ये असं वाटलं असतं. ही जी काही आपली अपेक्षा आहे विद्यार्थ्यांकडून, मला वाटतं एवढी काही कामाची नाही आहे. ठीक आहे. किंवा जे मुलं बऱ्यापैकी मार्क्स घेतलेत, आता असे मुलं आहेत काही की त्यांना छान मार्क्स आहेत, ठीक आहे, वन नाईंटी सिक्स हा आउट ऑफ म्हणजे थ्री हंड्रेड किंवा दोनशेच्या आसपास मार्क्स आहे, म्हणजे चांगले मार्क्स आहेत, हे काही वाईट मार्क्स नाही आहेत. किंवा काही मुलं आहेत पास झालेत, सत्तेचाळीस टक्के वगैरे त्यांना आहेत, हां, पण ते पात्र आहेत, पास आहेत, त्यांचंही अभिनंदन. हे एवढंही करणं काही सोपं नाही आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये. हां, सातत्याने अभ्यास करून हे मिळवणंही सोपं नाही आहे. हे पालकांनी कुठंतरी ॲक्सेप्ट करणं गरजेचं आहे. मी पहिल्यांदाच असं का बोलतो आहे, तर मला जी फोन आले ते त्यांच्या अपेक्षाच अशा होत्या की सर नाही याचा अभ्यास खूप होता तरी ते केला, म्हणजे ते सगळ्यांचं एकदम नर्वस त्यांचं बोलणं. बघा, शाळेचा इतका अभ्यास, आपल्या मुलांकडून आपण किती अपेक्षा करतोय बघा. शाळेचा एवढा अभ्यास, एवढं लिखाण, हां, एवढं पाठांतर, हां, तेच ओझं जर बघितलं तर आपल्याला कीव येते. एवढं सगळं करून मुलं आणखी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये, हां, शिष्यवृत्ती परीक्षा, स्कॉलरशिप किंवा स्पर्धा परीक्षा मी देतोय. हां, आजही म्हणजे दोन तारखेला देखील माझा पेपर झाला, दोन मेला देखील मी एक लॉची परीक्षा दिली. ठीक आहे, म्हणजे माझा बडेजाव सांगत नाही मी, पण ते सांगतो मी तुम्हाला काय असतं ते. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणं एवढंही सोपं नाही आहे, तरी देखील हे सगळं करून आपले विद्यार्थी, आपली मुलं काहीतरी रिझल्ट आणतायत, किमान तिथं अभ्यास करायचा प्रयत्न करतायत, तिथं जात आहेत, त्या माहोलमध्ये परीक्षा देत आहेत, याचं तर आपण किमान काय त्या मुलांविषयी प्राऊड फील केलं पाहिजे. कुण्याही मुलांसोबत कम्पॅरिझन न करता. हां, वाटतं पालकांना, प्रत्येकांना वाटतं की नाही माझा मुलगाच चमकला पाहिजे, माझा मुलगाच पुढे गेला पाहिजे, हे साहजिक आहे. पण आणखीन खूप मोठा टाईम आहे. आपलं टार्गेट फक्त नवोदय स्कॉलरशिप किंवा doctor Homi Bhabha, N double M S किंवा आणखी ह्या परीक्षाच फक्त आपलं टार्गेट आहे का? तर अजिबात नाही आहे. आपला आपला टार्गेट आपल्या मुलांनी एक यशस्वी माणूस म्हणून जगला पाहिजे किंवा त्यांना त्याच्या आयुष्यामध्ये यशस्वी झाला पाहिजे. तर यशस्वी कसा झाला पाहिजे की आपण जे काही ठरवणार आहोत बुवा तिथपर्यंत तो पोहोचला पाहिजे, तो देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्याला ते अंडरस्टँड झालं पाहिजे सगळं. आता मी एवढ्या परीक्षा दिल्या, सात राज्यसेवा मेन परीक्षा दिल्यात मी, सात मेन.
आता मी काय रडत बसावं का? एवढ्या परीक्षा दिल्या आणि काहीच हातात नाही भेटलं, काय मी शिकूच राहिलो आणखी, असं म्हणून मी काय रडत बसू? आनंद घेतला पाहिजे की नाही? मी काय मला इंटरव्ह्यूला एवढेच मार्क दिले, मग त्या इंटरव्ह्यू घेणाऱ्याला मी काय आता शाप देत बसू? तसं त्या ते विद्यार्थी आपले मुलं जे काही करतायत ते त्यांना आणखी वाटतं, हे मी मी पण पालक आहे, मला पण वाटतं, पण आपण तसं ती निगेटिव्हिटी न ठेवता मुलांना पॉझिटिव्हली ते जेही करतायत, वा छान केलंस, खूप मस्त केलास, ठीक आहे, काही हरकत नाही, आता तुला मार्क्स कमी पडले असतील, आणखीन प्रयत्न कर, थोडेफार पडतील जास्त, काही तेवढं टेन्शन घ्यायची गरज नाही, असं आपल्या मुलांना म्हणणं गरजेचं आहे. तुम्हाला वाटेल असं मुलांना म्हणलं तर मुलं अभ्यासच करणार नाहीत असं वाटेल, पण नाही, मुलांना थोडंसं तरी त्यांच्याकडे पॉझिटिव्ह वेव येतात, त्यांना बरं वाटतं, बुवा जाऊ द्या आपण एवढं केलं तरी आपल्या पप्पांनी मम्मीनी काही आपल्याला बोललं नाही, असं तर त्यांच्या मनाला नक्कीच वाटतं आणि ते मनाने अभ्यास करायचा प्रयत्न करतात. आणि जर तुम्ही परत त्यांना टोकलो की काय एवढं झालं तरी तू एवढा अभ्यास करून तुला म्हणजे काय करतोस परीक्षेमध्ये, तू म्हणजे अभ्यासच करत नाहीस, फक्त क्लासेस करतोस सरांचाच, मस्त गोड गोड ऐकत राहतोस, तेवढंच करतोस, असं जर बोलत राहिलो तर त्यांच्याकडे जे काय वेव आहेत निगेटिव्ह वेव येतात. हां, आणि निगेटिव्ह वेव आला की माणूस निगेटिव्ह होतो, तो मुलगा तुमचं डिप्रेशनमध्ये जाण्याची. माझ्याकडं डिप्रेशनमध्ये विद्यार्थी गेलेले भरपूर मुलं आहेत. आज एक आमच्या मॅडम आहेत, तर त्या यू त्यांचा मुलगा यू पी एस सी करत होता, त्यांच्यासाठी मार्गदर्शन घेण्यासाठी मला दोन दिवसापासून माझ्याकडे ते कॉल करतायत, पण मला वेळ नाही आहे, ठीक आहे. आणि ते येतील मला एक एक दोनदा भेटतील. त्यांचा झालं आहे असं की तो मुलगा यू पी एस सी करतो आहे तीन चार वर्षापासून, पण त्यांना त्यांचा रिझल्ट येत नाही आहे, इवन प्रीचा पण रिझल्ट येत नाही आहे, पण त्याचं टार्गेट आहे यू पी एस सी. मग आता काय करायचं आज या संदर्भात मला ते बोलत होते की मग त्यांनी असं ठरवलं आहे की ग्रुप बी कंबाईनची जी परीक्षा आहे, <coughs> ल बेटा थोडं ते जी ग्रुप बीची परीक्षा असते त्याच्यामध्ये P S I, S T I, assistant वगैरे ह्या परीक्षा असतात. त्या परीक्षेची तर किमान सर तयारी करायचं आता त्याचं मेंटली तसा तो तयार झाला आहे, असं त्यांचे त्यांची आई म्हणजे त्यांची मॅडम जी आहेत त्या मॅडम मला बोलल्या, शिक्षिकाच आहेत ते दोघं पण शिक्षकच आहेत, त्या बोलल्या मला. तर मग सर मग मी म्हटलं ठीक आहे, ग्रुप बी असेल तर मी त्यांना ते पण सांगू शकतो. आणि प्रॉपर जर त्याने एक वर्ष माझ्या फक्त मार्गदर्शनाखाली फक्त मी त्याला जेवढं सांगतो तेवढं जर केला तर मी एकशे एक टक्का सांगतो की तो ग्रुप बीची परीक्षा क्लिअर होईल, जर त्याने यू पी एस सीचा चांगला अभ्यास केला असेल तर.
म्हणजे हे इतकं या वयामध्ये देखील मुलांना म्हणजे त्या मुलांना आणखी कळायला तयार नाही आहे. आणि आपण आपल्याच मुलांचं जर आपल्याच मुलांसाठी जर आपण या लहान मुलांसाठी जर निगेटिव्ह होत असाल तर मग आपल्याला विचार करावा लागेल, कारण मुलांचा आणखी भरपूर आहे, त्यांना भरपूर शिकायचं आहे. आणखी आणखी सहा सात वर्ष तर त्यांना बारावीला जाण्यासाठी लागणार आहेत, त्याच्यानंतर दोन तीन वर्ष डिग्रीसाठी लागणार आहेत आणि त्याच्यानंतर ते आपलं जे काही एम आहे ते कंप्लीट करणार आहेत. आपलं scholarship, Navodaya, N double M S ह्या परीक्षा हे आपलं टार्गेट नाही आहे. ठीक आहे, तो एक आपल्या आपल्या मार्गातला एक तो टप्पा आहे, तो एक दगड असू शकतो तिथपर्यंत, हा मैलाचा दगड म्हणतो ना आपण तसं तिथपर्यंत. पण आपलं पूर्ण डेस्टिनेशन ती आहे का? नाही आहे. आपलं जे आहे ते आहे. काय जसं की आपण सांगतो तुम्हाला, आता आपण जो क्लास घेतो तो मिनी I एसच्या मेंटल मेंटॅलिटीने घेतो. आपल्याला मुलांना मला मुलांना I A एसकडं तयार करायचं आहे किंवा त्यांना ती गोडी लावायची आहे किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामची त्यांना गोडी लावायची आहे. माझ्याकडे जी मुलं बसतात तर ती कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या अँगलने अभ्यास करतील असा एक माझा कल असतो. मग तुम्हाला वाटेल सर तुम्ही असं म्हणताय तर मग सगळी मुलं तुमचे तेच होणार आहेत, तसं काही नाही आहे. कारण बारावीनंतर ज्या परीक्षा बघितल्या, आज एक परीक्षा झाली जी एन टी ए घेते, नॅशनल ना टेस्टिंग एजन्सी म्हणतात त्याला, एन टी ए परीक्षा घेते, ती नीट परीक्षा असते. नीट हां, ही नीट परीक्षा मेडिकलसाठी असते. त्याच्यामध्ये एम बी बी एस आहे, तुम्हाला माहीत असणार आहे बऱ्यापैकी, एम बी बी एस आहे, बी एम एस आहे, बी एच एम एस वगैरे आहे. तरी म्हणजे काय तर बारावीनंतर तुम्हाला जे काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत तर त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामची थोडा बेस फाउंडेशन तर आपल्याकडे तयार झालं पाहिजे. हा आपला शुद्ध शुद्ध हेतू आहे. आणि तसं तर मग त्या मी जे आपण जे काही सिलेबस घेतो त्याच्यामध्ये हे सर्व कव्हर होतं, सर्वच कव्हर होतं या पद्धतीनं घेतो आहे. सांगायचा मुद्दा असा की मुलांना ज्या मुलांना मार्क्स कमी पडले असतील त्यांना अजिबात बोलायचं नाही आहे. हां, त्यांना काही टेन्शन द्यायचं नाही मुलांना, फ्रीली त्यांना सोडायचं आहे. इवन मी क्लास ज्यावेळेस घेतो त्यावेळेसही ते फ्रीली क्लास करत असतील असं मला वाटतं. मग ते क्लास करतात की नाही, जर तुमच्या मुलांवर मी क्लास घेत असताना जर त्यांना त्रास होत असेल किंवा त्यांना टेन्शन येत असेल तर मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, तुमच्या मुलांना माझ्या क्लासला बसवू देऊ नका. ठीक आहे. त्यांना जर मोकळं वाटत असेल, सरांचा क्लास केल्यामुळं थोडं त्यांचं माइंड फ्रेश होत असेल किंवा काहीतरी एंटरटेन होत असेल त्यांचा अभ्यासाबरोबर, तरच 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 मुलांना क्लासला बसवायचं. कारण हे ऑनलाईनचं मी नेहमी बोलतो की ऑनलाईनचं माध्यम आहे, याचे काही फायदे आहेत तसे तोटे पण आहेत.
आता यावर्षीपासून आपल्याकडं ऑफलाईनला देखील चार पाच मुलं इथं इथं आसपासचे दहा एक मुलं आपले येणार आहेत. त्यांच्यासोबत आपण परत आपले हे ऑनलाईनची पण चालू ठेवणार आहे. तुम्ही बघितलं असाल की यू पी एस सीचा निकाल लागला. त्या यू पी एस सीच्या निकालामध्ये यू पी एस सीच्या निकालामध्ये आपल्या महाराष्ट्राचे बऱ्यापैकी मुलं पास झाले. जास्तीत जास्त मुलं बघितलं तर उत्तर भारत आणि दक्षिण भारतातले होतात. आपल्या महाराष्ट्रामधले कमी टक्का असतो त्या मानाने, तरी देखील चांगल्या पद्धतीनं बघितलं तर यू ह्या पहिल्या तीन आहेत ना त्या मुलीच आहेत. पहिल्या तीन मुलीच पास झालेल्या आहेत, म्हणजे फर्स्ट, सेकंड, थर्ड. ठीक आहे. शक्ती दुबे नावाची जी काही मुलगी आहे तर ती मुलगीच आहे. तर दोन एक दोन तीन वर्षापासून मुलीच फर्स्ट येत आहेत. त्यानंतर तुम्ही तर व्हायरल जो झालेला व्हिडिओ बघितला असाल, बिरदेव डोणे, हां, बिरदेव डोणे साहेब म्हणू आपण त्यांना आता. तर हे बिरदेव डोणे जे आहेत ना, तुम्हाला म्हणजे मला सांगायला आनंद वाटेल की माझ्या सचिन वारुळकर सर म्हणून आहेत, त्यांचं नावही घेतो मी. ते एखाद्या वेळेस आपल्याच मुलांना मार्गदर्शन करायला पण येणार आहेत. तर सचिन वारुळकर सरांच्या मित्रांचा तो स्टुडंट आहे आणि सचिन वारुळकर सरांना देखील त्यांना यांनी देखील त्यांना शिकवलेलं आहे, सचिन वारुळकर. ठीक आहे. हे four time U P S C ओरलला गेलेले आहेत आणि ते आता मुलांना मार्गदर्शन करतात. तर असे आहेत. मग आता बिरदेव डोणे, बिरदेव डोणेला आपण बघून किंवा काही जण बघून मग तसेच मुलं व्हायचा प्रयत्न करायचा किंवा मग आपण शेळ्या राखल्या किंवा आपण काही काम केलं तर मग ही परीक्षा पास होऊ शकतो, असं जर वाटत असेल तर तसं काही नाही आहे. ही यू पी एस सीची परीक्षा खूप हार्ड असते, एवढी सोपी नसते. जर तुम्हाला वाटलं की काही काम करून मी परीक्षा पास होतो, असं नाही आहे. ठीक आहे. पूर्ण डेडिकेशननी सर्वच्या सर्व वेळ तिथं दिलो तरच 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 ह्या परीक्षा पास होता येतात भविष्यामध्ये. आणि त्याचा जर थोडाफार बेस तुम्ही बघितलं तर बिरदेव डोनेची जर तुम्ही त्याची जी इंटरव्ह्यू व्यवस्थित ऐकली असेल तर मी त्याची पोस्ट पण टाकली होती आपल्या ग्रुपला. ठीक आहे. तर बिरदेव डोणे पाचवीच्या स्कॉलरशिपमध्ये देखील आला होता, त्यानंतर आठवी स्कॉलरशिपमध्ये देखील तो आला होता. ठीक आहे. अशा पद्धतीने तो चांगला म्हणजे ॲव्हरेज विद्यार्थी होता तो. हां, असा तो विद्यार्थी होता. म्हणजे काय नुसतं फक्त काम केलं आणि तो एक दोन वर्ष जाऊन गेला आणि अभ्यास केला असं तो भाग नाही आहे. या यू पी एस सीमध्ये जेही विद्यार्थी झालेत तर त्यांचा सुरुवातीपासूनचा थोडा बेस असणं गरजेचंच आहे. हां, काही काही बेस न होताही होतात. हां, काही जणाला वाटेल की नाही माझा मुलगा जर आत्ता अवरेज नसेल किंवा आत्ताच तो अभ्यासामध्ये कच्चा असेल तर पुढं होणार नाही, हे असं काहीच नाही आहे. असे अनेक अनेक यू पी एस सीचे कॅन्डिडेट देखील मला माझ्या सं मला मला माहिती आहेत की ठीक आहे, तर ते पास झालेले आहेत किंवा त्यांना काहीच माहिती नव्हतं, काहीच म्हणजे काहीच. उदाहरणार्थ जर सांगायचं म्हटलं तर राजेंद्र भारूड नावाचे एक सर I S तुम्ही ऐकला असाल नसाल, त्यांना ज्यावेळेस त्यांनी पहिल्या अटेम्प्टमध्ये I P S झालेले आहेत ते आणि सेकंड अटेम्प्टमध्ये I A S झालेले आहेत. ठीक आहे. तर राजेंद्र भारूड जे आहेत तर त्यांना यू पी एस सीचा यू देखील माहिती नव्हता ज्यावेळेस ते फॉर्म भरत होते त्यावेळेस. म्हणजे यू पी एस सीचा यू देखील माहिती नव्हता फॉर्म भरत असताना देखील, पण त्यांनी ठरवलं होतं, त्यांना पूर्ण जाणीव होती की नाही मला काहीतरी करायचं आहे आणि मी काहीतरी इथं ही परीक्षा पास झालो तर माझे पैसे जे आहेत, मी याला याच्यासाठी भरलेली जी काही फीस होती पाचशे रुपये त्यावेळेची जी काय होती, तर ती फीस तरी किमान निघली पाहिजे, अशा जाणीवेने त्यांनी तयारी केली होती, अभ्यास केला होता आणि ते पहिल्या अटेम्प्टमध्ये I P S झाले होते, सेकंड अटेम्प्टमध्ये ते I A S झाले होते. म्हणजे असंही आहे, ज्याही वेळेस म्हणजे विद्यार्थी कधीही मनावर घेईल आणि कधी तो अनेकांना मागं टाकून पुढे येईल सांगता येत नाही. असे खूप मुलं आहेत की त्याही बॅचमध्ये असतात की नाही नाही मीच मार्क्स घेऊ शकतो. आत आपल्याही बॅचमध्ये काही होते, त्यांना वाटत होतं की मला एवढे मार्क्स पडतील आणि त्यांना कमी मार्क्स पडले, किंवा काहींना वाटत होतं मला कमी मार्क्स पडले, त्यांना जास्त मार्क्स पडले. ते तसं काहीच नाही, ज्या ज्या त्यावेळेस तुम्ही ठरवता त्याही वेळेस तो विद्यार्थी सुधारणारे असतात. ठीक आहे. हां, तर आता आपल्या आता एवढे जे आहेत याच्यामध्ये नवीन कोणी आहेत का? मला जे दिसत आहेत तर जुनेच दिसत आहेत सर्व. नवीन कोणी कोण आहेत नवीन?
हो सर, मी नवीन आहे.
हां, नवीन आहे त्यांनी शेवटी थांबायचे, मला तुमचं नाव वगैरे द्यायचं. ओके. तर आता हे जुन्यांना सर्वांना माहिती आहे, आपण मुलांना म मोटिवेट कंटिन्यू ठेवण्याचा प्रयत्न करत असतो आणि पूर्ण वर्षभर मोटिवेट मुलांना ठेवत असतो.
Okay sir.
काही काही मुलं असे आहेत की कुठंच ऑफलाईन देखील क्लास करत नाहीत, पण आपल्याकडे करतात. त्याचं कारण असं आहे की मी मुलांना मुलासारखं होऊन शिकवतो, शिकवायचा प्रयत्न करतो. शिकवतो म्हणण्यापेक्षा त्यांना शिकवायचा प्रयत्न करतो, कारण मी स्वतः परीक्षा देतो. ठीक आहे. त्याच्यामुळं मला मुलांची मान मेंटॅलिटी अंडरस्टँड होते. काही वेळास एक एंटरटेन करण्याचा, कॉमेडी करण्याचा प्रयत्न असतो, ते पण शिकवण्याच्या उद्देशानेच. याच्यामुळं काय होतं, मुलांना कधीच वाटत नाही की मी काहीतरी वेगळं शिकवतो आहे. त्यांना मागचा जे काय आहे, मी जे शिकतो आहे ना, मी मागंही शिकलो हे, पण आता वेगळ्या पद्धतीने शिकवल्यामुळं सरांनी मला ते छान समजले असं वाटतं. काही काही मुलांना वाटतं, सर म्हणतात सर हे आमचं झालं आहे बरं का, पण मला तेवढं समजलं नव्हतं सर, पण इथं मला छान समजलं सर, आता मी विसरणार नाही सर. त्याची जी रिव्हिजन आहे तर खूप दोन चार वेळेस त्याची रिव्हिजन होते, त्यामुळे ते विद्यार्थी एकदम छान पद्धतीनं लक्षात राहतं त्यांच्या. लक्षात राहतंच, काहीच विषय नाही, लक्षात राहतं, कारण ते लिहितात, पहिल्यांदा ऐकतात, हां, मी सोडवून देताना पाहतात, नंतर मग सोडवून देताना मी परत मा मी स्वतः दोनदा लिहित असतो, मी स्वतः दोन ते तीन वेळेस लिहित असतो. एखादं समजा गणित जर असेल ना तर दोनदा तीनदा लिहित असतो, ते गणित त्यांना तिथंच पाठच होऊन जातं, ते माहीतच होऊन जातं सगळं. ठीक आहे. अशा पद्धतीने एक शिकवायचे माझी एक एक माझा प्रयत्न असतो आणि तोच आपला पुढं राहणार आहे.
आता दुसरी गोष्ट, याच्यामध्ये यावर्षी आपल्याला एक नवोदयसाठी स्पेशल काम करायचं आहे, कारण नवोदयचे जास्त मुलं आपले काही लागले नाही आहेत. म्हणून मला कुठं कुठं नव स्कॉलरशिपचा काहीच विषय घेऊ नका, स्कॉलरशिपचं आपलं चालूच राहील, स्कॉलरशिप हे सर्वच परीक्षा. पण नवोदयमध्ये याच्यासाठी की काही मुलं जी आहेत की त्यांना म्हणजे मला असं वैयक्तिक वाटतं की त्यांच्या घरची परिस्थिती तशी नाही आहे. अशी भरपूर मुलं आहेत. हां, इवन ती आपली माझी फीस पण देत नाहीत आणि मी त्यांना मागत पण नाही आहे. हां, मागत पण नाही आहे आणि देत पण नाहीत, काहीच हरकत नाही, पण ते शिकतात याचा मला आनंद आहे. हां, आम्ही नावही घेऊ शकतो इथं, आपला भाग्योदय असेल तर भाग्योदय ज्यावेळेस त्याचा परीक्षा पास झाला आणि तो पहिल्यांदा माझ्याकडे जॉईन झाला तर तो बोलतही नव्हता आणि तो पास झाला, मला सगळ्यात जास्त आनंद त्याचा झाला. बाकी मुलं झाली पास त्यांचाही आनंद आहे, पण भाग्योदयचा मला जास्त आनंद आहे, कारण तो ज्या ठिकाणी राहतो जिल्हा परिषद शाळेचा आणि ट्रायबल एरियामध्ये आदिवासी भागामध्ये तो राहतो, लाईट कधी कधी नसते, तुम्ही बघत असाल त्याच्या घरावर ते पत्र आहेत, अशा परिस्थितीमध्ये तो राहतो आणि तो पास झाला याचा मला सर्वात जास्त आनंद आहे. आणि अशाच खरं तर मुलांसाठी मी तिथपर्यंत पोहोचलो पाहिजे, म्हणून तुम्ही त्याही मुलांना जास्तीत जॉईन करा. पैसा मॅटर माझ्याकडं नाही आहे, ठीक आहे. मला समाधान महत्त्वाचं आहे, कारण मी आहे, मला जे काही भेटतं त्याच्यात मी समाधानी आहे, त्याच्यामध्ये मी त्याच्या त्याचा मला आनंद आहे किंवा मला काही अपेक्षा नाही आहे जास्त, ठीक आहे. तर ही ह्या मुलांना ठेवण्याचं आपण हे करतो, ती मुलं राहतातही. आता जे टार्गेट नवोदय म्हणतोय किंवा नवोदयसाठी स्पेशल म्हणतोय, तर नवोदयसाठी स्पेशल दोन तीन ते चार दिवस चार दिवस आपला राहणार आहे. चार दिवस कंटिन्यू त्यांना मार्गदर्शन आपण करणार आहोत. हां, त्याच्यामध्ये तिसरी चौथी पाचवीचे मुलं येऊ शकतात. मग हां, ज्यांना नवोदयला म्हणजे स्पेशल फक्त नवोदयला करायचे नवोदय, हां, त्यांची प्रत्येक रविवारी आपण टेस्ट घेणार आहोत. प्रत्येक रविवारी त्यांचा फुल ऐंशी मार्काचा किंवा ऐंशी प्रश्नाचा जो पेपर असतो तो सोडून घेणार आहोत. मग तुम्ही बघू शकता. तर आता जर म्हटलं तर हा जानेवारीमध्ये पेपर होतो, जानेवारीमध्ये नवोदयचा, तर जूनपासून कंटिन्यू दर रविवारी त्यांचे पेपर असतील, प्रत्येक रविवारी त्यांचा पेपर असेल. हां, ऐंशी प्रश्न त्यांचे सोडवून घेणे आणि त्यांचं स्पष्टीकरण देणे, ठीक आहे. कुठला प्रश्न कशा पद्धतीने आला होता, तो कसा सोडवायचा होता, आपण कसं सोडवला होता, हे पोरांना सांगणे, हे एक आपण नवोदयसाठी करणार आहे. म्हणजे नवोदयला जे मुलं आहेत हां, त्यांना जर वाटलं की नवोदय सर मला नवोदयबरोबर इतरही हे करायचे, तर हे जो आपला आपला रेग्युलरचा जो आहे सात ते साडेआठचा जो क्लास आहे तो रेग्युलर राहणार आहे. हां, तो माझ्या क्लासचा बेसच आहे, माझा टार्गेटच ते आहे, ठीक आहे. मी त्यांना नाव दिलेलं आहे, कोणी त्याला म्हणो न म्हणो, मी म्हणतो त्यांना मिनी I S, कारण जी केसपासून हे सर्व जे काही आहे ते मुलांना त्याही मुलांना घेतो.
मग हे नवोदयसाठीचं वेगळं सांगतोय मी, नवोदयचं वेगळं यासाठी सांगतोय का ते आपल्याला यावर्षी घ्यायचं आहे, कारण यावर्षी नवोदयला आपल्या क्लासमधून लागलेले नाही आहेत मुलं. ठीक आहे, काही करून लागले असतील गेले असतील तर माहीत नाही, पण मला माझ्या तर माहितीच नाही आहे, त्याच्यामुळं नवोदयसाठी आपल्याला स्पेशल काही करायचं आहे. ठीक आहे. आणि हे जे टार्गेट आपलं I mini I S आहे ते तर क्लास, त्याचे सगळे विषय, तो जी केचा भाग तो सगळा जशाचा तसा राहणार आहे. या रेग्युलर क्लासमधून तुमचे सगळ्या स्पर्धा परीक्षा होणार आहेत. म्हणजे तुमची पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, सहावीचा डॉक्टर होमी भाभाचा जो आहे तो पोर्शन होणार आहे बऱ्यापैकी. हां, कारण आपण सायन्स घेतो जास्त, म्हणून तिथं ते होमी भाभाला सायन्सच असतं. ठीक आहे, सायन्स जास्त प्रमाणात असतं. एन डबल एम एस आहे, हां, तिथं पस्तीस टक्के सायन्स असतं, ती आपण घेतो. जी के घेतो आपण थोड्याफार प्रमाणात. हां, शी जी के आपल्याला जास्त कवर होत नाही, पण मग घेतो, आपलं जेवढं कवर होईल तेवढं घेतो आपण. म्हणजे ह्या इतर परीक्षा देखील पूर्ण होतात कुठल्या आपल्या ह्या रेग्युलर क्लासमुळे. आणि म्हणून ज्याला जो क्लास वाटेल, पाचवीच्या मुलांना जर वा म्हणजे ज्यांचं फोकसच नवोदय आहे त्यांनी हा कोणता मिनी I एसचा क्लास केला नाही तरी चालतो. ठीक आहे, मिनी I एसचा क्लास केला नाही तरी चालतो. त्या पाचवीच्या टार्गेट नवोदयमध्ये फक्त आपण मेंटल ॲबिलिटी टेस्ट जे की चाळीस प्रश्न असतात त्याच्यात, मॅथ, ठीक आहे, त्याचे वीस प्रश्न असतात, आणि लँग्वेज ह्याचे वीस प्रश्न असतात. हेच घेणार आहे तिथं, हे तीनच घेणार आहे आणि तीनचीच परीक्षा दर रविवारी असणार आहे. बाकी तिथं काही जास्त मुलांना देणार नाही, फक्त त्या फोकसने आपल्याला जायचा आपला प्रयत्न असणार आहे. तर असं हे आजचा शेड्यूल होतं किंवा आजचा जो काही आपल्या पालकांसोबत बोलायचा विषय होता. आता तुम्हाला याच्यामध्ये काही विचारायचं असेल तर विचारू शकता, बोलायचं असेल तर सर बोलू शकता. अच्छा, नवीन आलेले बोलायचे कुणाला काही? जुन्यांना सर, नितीन सर, सम्यकचे पप्पा, आणखीन कांबळे सर, मग सगळ्यांचं welcome आहे. सुमेध सर आहे. सर्वांनी एकदा व्हिडिओ ऑन करा. ठीक आहे, काय बोलायचं आहे? सुभाष,
पप्पा नाहीये, गावी आले.
ठीक आहे.
सर, याचा टायमिंग काय असणार सर क्लासेसचा?
हां, टायमिंग क्लासचा कोणता? नवोदयचं का?
स्कॉलरशिपचं.
नवोदय, फक्त नवोदय ना?
स्कॉलरशिपचं चालू राहणार ना सर?
मिनी I एसचा ना? हा तोच राहील, सात ते साडेआठ. मिनी आयचा तोच राहील.
अं, ते रेग्युलर चालणार का सर ते?
तोच रेग्युलर चालेल ना. मिनी I एसचा जो आहे ना तो रेग्युलर चालेल, तो आपण बंदच नाही करणार.
हां.
फक्त आपण टार्गेट नवोदय, आपण एक मला रिझल्ट आला नाही असं वाटलं म्हणून आपण टार्गेट नवोदय एक वेगळं घेतो आहे, कारण ते काही जास्त अवघड नाही आहे नवोदयचं, तरी पण आपले मुलं तिथं फोकस कमी पडला आपल्या मुलांचा.
हं. बरं, ठीक आहे सर.
अर्थात एक दोन मुलं होऊ शकतात, त्यांचा रिझल्ट बाकीच आहे ते आणखी वेटिंगवर वगैरे आहेत. हा सात ते साडेआठच असेल सर, कमी जास्त पण हेच हाच टाईम असेल.
सर.
हां, आणखी?
सर, आम्ही पहिल्यांदा जॉईन करतोय क्लास.
हां, कोण?
माझी मुलगी आता चौथीला आहे, तर तिचा नवोदयसाठी आम्ही जॉईन करणार आहोत.
हं, कोण बोलताय तुम्ही?
मी अ, माझी मुलगी स्वरा, मी तिची मम्मी रितू मोरे.
रितू, ठीक आहे. कुठून बोलताय ताई तुम्ही?
हा. धुळे, धुळे जिल्ह्यात गाव आहे खेड, तिथून.
धुळे. हं, हं. ही आरती याला वाटत आहे धुळे जिल्ह्यामध्ये. तुमचं नाव सांगता येईल का पूर्ण?
हो. रितू अमोल मोरे.
मुलीचं नाव आहे ना ते?
स्वरा अमोल मोरे.
ठीक आहे. तुम्हाला क्लासबद्दल माहिती कोणी दिली?